त्यांचा झेंडा हजारे, जिथं कुस्त्या असेल तिथं हजर असतात असे प्रदीप हजारे.
परवान कॅप्टन सूर्यकांत जाधव स्वतः पंच आहे, तिथं जरा लक्ष द्या. लहान गटात एक तगडी कुस्ती लागते, नोंद घ्या.
दीपक पवार,
उप महाराष्ट्र केसरी आबा सुळ्यांचा चिरंजीव त्यांचा पट्टा येतो, नोंद घ्या.
दीपक
जर हात वरती कर की साहेबराव पवारांचा पट्टा येतो. आर्यन सुळे आणि हम भी कुछ कमी असा म्हणणारा शहाजी पवार.
हा निखिल माने खटाव तालुक्यातला पोरगा, गाव त्याचं ढकटवाडी, विजयांना पंच म्हणून त्याचं नाव ठेवले बकासूर. सगळीकडे पोरगा असतं, बेळगावला असतं, खानापूरला असतं, जालन्याला असतं, बीडला असतं, परभणीला असतं, छत्रपती संभाजीनगरला असतं, पुण्या मुंबईला तर कुस्ती ठरलेली आहे. अशा निकल्याची कुस्ती लागलेली आहे. कसला निकल्या म्हणून सूळ पैलवान आलोय आणि निकल्या म्हणतोय भले भले गेले गोटे का चिलाट म्हणतोय माझी काय वाट. तोही खडकीचा पोरगा, दोन हजार सहा सालचे उपमहाराष्ट्र केसरी आबा सूळ यांचा चिरंजीव. एखाद्या वकिलाला वाटतं माझा पोरगा वकील व्हावा, आबा. एखाद्या डॉक्टरला वाटतं माझा पोरगा डॉक्टर व्हावा, एखाद्या आमदाराला वाटतं माझा पोरगा आमदार मंत्री व्हावा. आता पैलवानाला माझा पैलवान पैलवान व्हावा हे तोड आता कुठेतरी कमी झालेला आहे. हे जातीवंत आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा सूळ पैलवान. कवळा वय आहे,
डॉक्टर
उपस्थित होत आहेत आता.
डॉक्टर श्रीकांत पवार उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
रणधीर जाधव साहेब कोण कोण आले तर नाव सांगा. विश्वस्त
देवानंद काय झालं रे? संपलेल्या कुस्तीमध्ये देवानंद पवार
भागवत सर एक मिनिट बोला.
रिटायर्ड डिवाइस पी भरत जाधव हात वरती करा साहेब जरा. भरत जाधव कुठं आहेत? हात वरती करा. हा पी I Atul Jadhav कुठं आहेत? अतुल जाधव साहेब. मर्दुमकी आणि पुरुषार्थ म्हणजे पोलीस खातं आणि मर्दुमकी आणि पुरुषार्थ म्हणजे कुस्ती.
सूरज पालकर राशिवडे आणि यश जाधव कुस्ती बरोबरी सुटलेले.
राजेश देशमुख बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष
एकेरी निखिल हो.
सर एक मिनिट. बावन्न अठ्ठावन्न गाडी काढा आणि निखिल माने विजय. टाळ्या तर करा की जरा, तिला टाळ्या करा जरा. अहो गावाजवळ गाव गेलं तर धकटवाडी दिसणार नाही, पण या पोरानं सगळ्या महाराष्ट्रात गाव केलं. असा गरीब घरचा पोरगा निखिल माने, शहाजी नाना पवार, पांडुरंग मांडवे, प्रशांत शिंदे यांनी हा तयार केलेला पोरगा महाराष्ट्राच्या बोलबाला झालेला त्याचा.
कुस्ती तेवढ्या काही लावून घ्या.